नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच जे कांदा उत्पादक शेतकरी आहे, ज्यांचे कांदे लेट अवस्थेमध्ये आहे, लेट लागवड झालेली आहे, अर्थात डिसेंबर एंडची लागवड असेल किंवा जानेवारी फर्स्ट वीकमध्ये असेल किंवा 15 डिसेंबरच्या आसपास लागवड असेल, तर ते लागवडीचे जे कांदे आहेत त्यांची साईज होण्यासाठी किंवा माल फुगण्यासाठी थोडीशी अडीअडचण येत आहे. तर त्यांच्यासाठी महत्त्वाचं सोल्युशन आहे चांगल्या पद्धतीमध्ये आपण बघितलेलं आहे आपण आणि काही ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचे रिझल्टसुद्धा चांगल्या पद्धतीने मिळालेले आहेत. तर काय करणं गरजेचं आहे, तर निश्चितच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो, अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. कारण का या शेती संदर्भात नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येण्यासाठी निश्चितच आपल्या या चॅनलला फॉलो करणं गरजेचं आहे. जवळजवळ 15 डिसेंबर असेल किंवा डिसेंबर एंडची लागवड झालेली आहे, पण माल कुठंतरी बोरी अवस्थेमध्ये निघाला आहे, कुठंतरी बारीक अवस्थेमध्ये माल फुगला पाहिजे, वजन आलं पाहिजे, शायनिंग चकाकी कलर आला पाहिजे. तर निश्चितच या ठिकाणी PMS या ठिकाणी आपल्याला एकरी 10 ते 12 किलो या स्वरूपामध्ये द्यायचे आहे. त्याचबरोबर बोरॉन या ठिकाणी 500 ग्रॅम ते 1 किलो, शक्यतो 1 किलो बोरॉन द्या आणि PMS आहे हे साधारणपणे 10 ते 12 किलो असेल किंवा 12 ते 15 किलोपर्यंत द्या. त्याचे रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. शक्यतो हे ॲप्लिकेशन करत असताना 2.25 2.5 महिन्याच्या ज्यावेळेस आपले कांदे झाले असतील, शक्यतो आता जवळजवळ झाल्यातच जमा आहेत, कारण आता मार्च चालू आहे, तर आपल्याला या ठिकाणी देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जवळजवळ आपल्याला 2.5 2.75 होणार आहे, 2.5 2.75 महिने आपल्या या ठिकाणी झालेले आहे. तर ह्या सिच्युएशनमध्ये PMS 12 ते 15 किलो, बोरॉन साधारणपणे 1 किलो आपल्याला या ठिकाणी पाट पाण्याच्या माध्यमातून द्यायचे. तेच जर आपलं ड्रिप ॲप्लिकेशन असेल तर ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला या ठिकाणी PMS 7 ते 8 किलो, बोरॉन अर्धा किलो जरी दिलं तरी चालणार आहे. तर निश्चितच ह्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी ॲप्लिकेशन करा, निश्चितच आपल्याला कांद्याची पत्ती, चकाकी, कलर आणि वजनसुद्धा वाढणार आहे. निश्चितच ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करतो. आवडली असेल निश्चित व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.